नमस्कार मित्रांनो, हा आमचा चॅनल एक महत्त्वाचा चॅनल आहे जो सरकारच्या विविध सार्वजनिक सुविधांबद्दल माहिती देतो. या चॅनलद्वारे आम्ही सरकारची नवीन माहिती लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हालाही अशी नवीन माहिती पाहायची असेल तर तुम्हाला या चॅनलला आताच सबस्क्राईब करावे लागेल, जेणेकरून कोणत्याही नवीन सुविधेचा कोणताही व्हिडिओ आला तर तुम्ही तो सर्वात आधी पाहू शकता. आज आपण अशाच एका सरकारी योजनेची तपशीलवार माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला आदिवासी समुदायासाठी असलेल्या वीस सरकारी योजनांविषयी माहिती देणार आहे. या योजना शिक्षण, आरोग्य, रोजगार, गृहनिर्माण आणि आर्थिक सहाय्यासाठी आहेत. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी आदिवासी समुदायातील असेल तर ही माहिती नक्की शेअर करा. चला तर सुरुवात करूया. एक. शबरी आदिवासी घरकुल योजना. या योजनेच्या माध्यमातून आदिवासी कुटुंबांना घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. या योजनेतील अनुदानाची रक्कम एक लाख पन्नास हजार ते दोन लाख पन्नास हजार पर्यंत असते. दोन. ठक्कर बाप्पा आदिवासी वस्ती सुधारणा योजना. या योजनेच्या माध्यमातून आदिवासी वस्त्यांमध्ये रस्ते, पाणी, वीज आणि शौचालय पुरवले जातात. तीन. शासकीय आश्रमशाळा योजना. या योजनेच्या माध्यमातून चारशे सत्त्याण्णव शासकीय आश्रमशाळांमध्ये आदिवासी मुलांना मोफत शिक्षण, निवास आणि भोजन दिले जाते. चार. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना. इयत्ता दहावी, बारावी आणि उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. या योजनेत वीस हजार रुपयांपर्यंत आर्थिक मदत उपलब्ध आहे. पाच. एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल योजना. हुशार आदिवासी विद्यार्थ्यांसाठी विशेष निवासी शाळा. या योजनेत शिक्षणासोबतच क्रीडा आणि व्यक्तिमत्व विकास प्रशिक्षण दिले जाते. सहा. आदिवासी शिक्षक प्रशिक्षण योजना. आदिवासी समुदायातील शिक्षकांना मोफत प्रशिक्षण आणि अनुदान दिले जाते. सात. महात्मा फुले जन आरोग्य योजना. आदिवासी कुटुंबांसाठी पाच लाखांपर्यंत मोफत आरोग्य विमा, तसेच सरकारी आणि खाजगी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार. आठ. मोबाईल आरोग्य सेवा योजना. या योजनेअंतर्गत दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासींना मोफत वैद्यकीय शिबिरे आणि औषधे पुरवली जातात. नऊ. कौशल्य विकास आणि स्वयंरोजगार योजना. या योजनेच्या माध्यमातून आदिवासी तरुणांना विविध कौशल्यांचे मोफत प्रशिक्षण आणि प्रमाणपत्र दिले जाते. दहा. पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंरोजगार योजना. यात आदिवासी तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक मदत दिली जाते. अकरा. वनधन योजना. ही योजना आदिवासींना वन उत्पादने विकून त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी गट आधारित सहाय्य पुरवते. बारा. आदिवासी कृषी सहाय्य योजना. आदिवासी शेतकऱ्यांना मोफत बियाणे, खते आणि तांत्रिक सहाय्य दिले जाते. तेरा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना. आदिवासी शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची थेट आर्थिक मदत दिली जाते. चौदा. आदिवासी मच्छीमार सहाय्य योजना. मासेमारीसाठी जाळे, बोटी आणि मत्स्यपालनाचे प्रशिक्षण दिले जाते. पंधरा. आदिवासी क्षेत्रासाठी पाच टक्के अनियंत्रित निधी योजना. या योजनेअंतर्गत पेसा क्षेत्रातील ग्रामपंचायतींना विशेष निधी दिला जातो. सोळा. आदिवासी बांधकाम कामगार सहाय्य योजना.
बांधकामात काम करणाऱ्या आदिवासी कामगारांना विशेष अनुदान आणि विमा संरक्षण दिले जाते. सतरा. आदिवासी विशेष सहाय्य योजना. कातकरी, कोलाम आणि माडिया गोंड जमातींना विशेष आर्थिक आणि शैक्षणिक सहाय्य दिले जाते. अठरा. आदिवासी महिलांसाठी स्वयंरोजगार योजना. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत शिलाई, हातमाग आणि अन्न प्रक्रिया प्रशिक्षण दिले जाते. एकोणीस. सौर ऊर्जा आणि पाणी पुरवठा योजना. आदिवासी भागात सौर पॅनल आणि स्वच्छ पाणी पुरवठा प्रणाली बसवल्या जातात. वीस. आदिवासी क्रीडा प्रोत्साहन योजना. आदिवासी तरुणांसाठी क्रीडा शिष्यवृत्ती, मोफत प्रशिक्षण आणि राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांसाठी सहाय्य. मित्रांनो, या सर्व वीस योजना आदिवासी समाजाच्या विकासासाठी खूप उपयुक्त आहेत. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर आजच अर्ज करा. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर या सर्व योजनांची सविस्तर माहिती अपलोड केली आहे. तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता आणि भविष्यात तुम्हाला अशा विविध योजनांची सविस्तर माहिती या चॅनलवर मिळत राहील. त्यामुळे या चॅनलला आताच सबस्क्राईब करा. तसेच ही माहिती तुमच्या ओळखीच्या लोकांना शेअर करा आणि त्यांना योजनेचा लाभ घेऊ द्या. तुमचे काही प्रश्न किंवा सूचना असल्यास कमेंटमध्ये नक्की विचारा. अत्यंत महत्त्वाची गोष्ट, सरकारी योजनांचे वेळापत्रक आणि नियम हे वेळोवेळी बदलत राहतात. त्यामुळे योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन योजनेची माहिती पाहून घ्यावी किंवा आपल्या जवळील सरकारी ऑफिसमध्ये भेट देऊन योजनेची माहिती जाणून घ्यावी. मी या व्हिडिओखाली एक लिंक दिली आहे, त्या लिंकला उघडून देखील योजनेची बदललेली माहिती तुम्ही पाहू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्याने इथे येणारे नवनवीन योजनांचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला दिसतील. धन्यवाद.